अरे वारणं फिटले का? हा बोल. त्याला गाडी घेऊन ये, मुंबईला मला. त्याला मग गाडी घेऊन ये. सांग ना आम्हाला. सांगितलं ना, गाडी आणली आपण, दोन गाड्या आणल्या आपल्या.
जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 6 कोटी मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले. तुम्ही जर कॅमेरा जर फिरवला सर, तर असा 40 ते 50 किलोमीटरचा दादाचा आणि आपला आता सध्या डिस्टन्स आहे 50 किलोमीटरपर्यंत अखंड वाहनांच्या वाट आहेत. मराठ्यांनी आता हा लढा हा डोक्यात घेतलेला आहे. शांततेच्या मार्गाने मराठे हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. रस्त्याने पुढं कशी कशी व्यवस्था आहे आपण ती दाखवत निघालेलो आहोत. आता सध्या आपण पांढरी पूलला आहे आणि गाड्यांना बिलकुल खंड नाही आहे. पांढरी पूलचे या ठिकाणी काही समाज बांधव आपले आहेत जे पांढरी पूलला काय नियोजन केलेलं आहे ते सांगणार आहेत.
परिसर, जोगेश्वरी परिसर, सर्व भागातून आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आणि जो आपला पांढरी पुला मिरी फाटा आहे, ज्या मार्गे पाटील येत आहेत त्या मार्गे आम्ही जवळपास एक 12,000पर्यंत आम्ही पाणी बॉटल स्वतः स्वतः आम्ही आणलेले आहेत. चिप्सचे पॉकेट आहेत, केळ्याचे पॉकेट आहे. जवळपास आम्ही 100 ते 150 केळं वाटप केले. म्हणजे जवळ आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही स्टॉल लावलेला आहे. अजूनही आमचा स्टॉल अजून चालूच आहे की जेवढा मराठा बांधव की आपल्यातर्फे पाटलांना की आपल्या समाजाला जी मदत होईल ती मदत आम्ही करतो आणि ही मदत अहोरात्र आम्ही चालू ठेवणार आहे. बाकी एक मराठा लाख
मराठ्यांचा हृदय सम्राट म्हणजे स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्यासोबत आम्ही काम केलो. आमच्यासोबत आमचे जुने सहकारी गणेश वडकर पाटील आणि हनुमंत कदम पाटीलही या ठिकाणी आहेत. त्यांचं हे गाव नाही आहे, पण आपले मराठे हे खेड्यापाड्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. कुणाला काही अडचणी निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी त्यांना रस्ता दाखवण्याचं काम करत आहे. इथं काही सुविधा द्यायची आहे का ते देण्याचं काम करत आहेत. काय म्हणता पाटील?
संघर्ष योद्धा माननीय श्री जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणासाठी जरांगे दादांनी.